नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण 4 एप्रिल, 5 एप्रिल, 6 एप्रिल, 7 एप्रिल आणि 8 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघणार आहोत. या 5 दिवसामध्ये कशा प्रकारचा वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपीटचा पाऊस पाहायला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेचे वाट पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जाईल. सर्वात महत्त्वाचं बघितलं तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सांगली, सोलापूर, सोलापूर, त्याचबरोबर सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री 4 एप्रिल रोजी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 5 एप्रिल रोजी बघितलं तर 5 एप्रिल रोजी जे आहेत सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर पालघर असेल, मुंबई असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत रत्नागिरी, रायगड, पालघर, त्याचबरोबर ठाणे असेल, मुंबई असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासोबत वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपिटीसह काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 6 एप्रिल रोजी जे आहेत कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये बघितलं तर पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर सिंधुदुर्ग असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी भागबदल पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी जे आहेत उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. जास्त तापमान या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही पावसासाठी पोषक वातावरण जे आहे तयार नसेल. हा झाला आपला 7 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज, ज्यामध्ये 7 एप्रिल रोजी ज्या ठिकाणी जे आहेत नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि बीड या जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण जे आहे संध्याकाळी तयार होईल. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हवा हा जे आहेत हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
किती तारखेला? 7 तारखेला. त्यानंतर 8 एप्रिल रोजी बघितलं तर 8 एप्रिल रोजी जे आहेत फक्त 5 जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल, ज्यामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल आणि जे कोकण किनारपट्टीकडील जे 7 जिल्हे आहेत त्या 7 जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 7 जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.